नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बसवेश्वर चौक, शाहू कॉलेज, कव्वा रोड त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे खंदाडे नगरचा परिसर आहे. मानकरी पेट्रोल पंपापासून गेल्यानंतर दुर्गादेवी चौक आहे. त्या लोकेशनला आपल्याकडे 1000 स्क्वेअर फूट प्लॉट साईज दोन मजली बांधकाम आहे. 2000 स्क्वेअर फुटामध्ये 3 BHK 4 BHKचे बंगलो आपल्याकडे रो बंगलो विक्रीसाठी आलेले आहेत. त्याचा रेट जो आहे तो प्लेन रो जे आहे त्याचा रेट आहे 97 लाख रुपये. तुम्हाला ॲडिशनलमध्ये फर्निचर वगैरे करून पाहिजे असेल तर त्याचा रेट जो आहे तो एक्स्ट्रा आहे. त्यामध्ये तुम्हाला 50 लाख रुपयेपर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून घ्यायचं असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, उद्योग भवन दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे, त्याच्या ऑफिसच्या अगदी बाजूला आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरील बाजूला बघू शकता 1000 स्क्वेअर फुटामध्ये आपल्याकडे स्वतंत्र रो बंगलो विक्रीसाठी आले आहेत. ज्यांना कुणाला रो बंगलो खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. पाठीमागचा जो रेल्वे लाईनचा रोड आहे उद्योग भवनकडे जाणारा, ट्युशन एरियामध्ये जाणारा, आपल्या आवडच्या बॅक साईडचा रोड आहे. त्या ठिकाणी Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ऑफिसला तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण बंगलोची माहिती तुम्हाला मिळू शकते. एक्झॅक्ट लोकेशन व्हॉट्सअपवरती तुम्हाला मिळेल. ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे तुम्हाला फोटो लागेल. 200 रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस आहे. 2% ब्रोकरेज तुम्हाला प्रॉपर्टी व्यवहारावरती पेड करावी लागणार आहे. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला प्रॉपर्टी पाहिजे असेल त्यांनी नक्की संपर्क करा. समोरच्या बाजूला बघू शकते, हे फुल्ली इंटेरियर आहे, फुल फर्निचर असलेला हा रो बंगलो आहे. तुम्हाला जे आहे ते सेम बंगलो असा जर करून घ्यायचा असेल तर 97 लाख रुपये हे बेस्ट प्राईज आहे. 97 लाख रुपये. तुम्हाला ॲडिशनल त्यामध्ये जर इंटेरियर वगैरे संपूर्ण करून पाहिजे असेल तर ते तुम्हाला एक्स्ट्रा त्याची कॉस्ट जी आहे ते पेड करावी लागणार आहे. समोरील बाजूला बघू शकते, या ठिकाणी फुल इंटेरियर केलेलं आहे. सेम खालच्या साईडला एक हॉल, किचन, बेड आहे आणि वरच्या या ठिकाणी बघू शकते हे बेडरूम आहे. बेडरूमला संपूर्ण फर्निचर केलेलं आहे. समोरील बाजूला बघू शकते. खंदाडे नगरचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनला गेल्यानंतर तुम्हाला Latur Property Adda नावाने नंबर मिळेल. त्या ठिकाणी बॅनर असतील, त्या बॅनरवरती तुम्ही संपर्क करू शकता. Latur Property Adda नावाचे जे बॅनर आहेत त्या बॅनरवरती संपर्क केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टीचं एक्झॅक्ट माहिती मिळेल. ते माहिती मिळाल्यानंतर तुम्ही ऑफिसला चौकशी केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टीचा रेट, लोन देखील आपल्याकडून तुम्हाला करून मिळणार आहे. लोनसाठी जे लागणारे कागदपत्र आहेत ते तुम्ही दिल्यानंतर तुम्हाला विदिन एक 7 ते 8 दिवसामध्ये तुम्हाला लोन प्रोसिजर कंप्लीट करून मिळते. समोरील बाजूला बघू शकते, फुल फर्निचर आहे.
आणि विशेष म्हणजे पूर्व आणि पश्चिम दिशेचे आपल्याकडे समोरच्या बाजूला ग्रीन बेल्ट आहे, 30 फुटाचा रोड आहे, एंट्रीला 30 फुटाचा रोड आहे. या ठिकाणापासून शाहू कॉलेज, मानकरी पेट्रोल पंप, दुर्गादेवी चौक, खंदाडे नगरच्या लोकेशनमध्ये हे प्रॉपर्टी आहे. अगदी VIP location आहे. एंट्रीला 30 फुटाचा रोड आहे. समोरील बाजूला बघू शकता जसं बनवलेलं आहे बेस, अगदी त्या बेसमध्ये जर तुम्हाला संपूर्ण इंटिरियरमध्ये जर पाहिजे असेल तर तुम्हाला 97 प्राईस हे किंमत हे 97 लाख रुपये हे बेसिक प्राईज आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जर हे संपूर्ण पाहिजे असतील तर ॲडिशनल जे कॉस्ट असेल ते तुम्हाला ऑफिसवरती गेल्यानंतर संपूर्ण माहिती त्याची तुम्हाला मिळणार आहे. जे एक्स्ट्रा तुम्हाला पाहिजे ते संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही ऑफिसला जाऊन चौकशी करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकेल. जे बाहेरगावी राहत आहेत, जे परदेशामध्ये राहत आहेत, आउट ऑफ कंट्री आहे, तर त्यांना समजा प्रॉपर्टी व्हिजिट करायचं असेल, त्यांचे कोणी रिलेटिव्ह असतील किंवा त्यांना एक्झॅक्ट लोकेशन पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला याचे एक्झॅक्ट लोकेशन आणि प्रॉपर्टी डिटेल्स हे तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळेल. आपल्याकडे सध्या हे 3 अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. ऑफिसचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. धन्यवाद.